आज संघर्षयोद्धा युथ फाउंडेशनचा दुसरा वर्धापन दिन होता. मंद्रुप गावातील 20 विद्यार्थ्यांचं एक वर्षासाठी शैक्षणिक पालकत्व घेतलं आहे. प्रमुख श्री अजित लकडे सर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सदर बाजार पोलीस स्टेशन यांची त्या विद्यार्थ्यांचा आम्ही पूर्ण वर्षभराचं शैक्षणिक खर्च आम्ही उचलणार आहे. आज संघर्षयोद्धा युथ फाउंडेशनचा दुसरा वर्धापन दिन होता. त्या वर्धापन दिनानिमित्त औचित्य साधून आम्ही मंद्रुप गावातील 20 विद्यार्थ्यांचं एक वर्षासाठी शैक्षणिक पालकत्व घेतलं आहे. त्या अनुषंगाने आजचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला आमच्या फाउंडेशनचे कुटुंब प्रमुख श्री अजित लकडे सर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सदर बाजार पोलीस स्टेशन यांची प्रमुख उपस्थिती लागली. त्याचबरोबर इतर मान्यवर देखील उपस्थित होते. यामध्ये आम्ही जे 20 विद्यार्थ्यांचं पालकत्व घेतलं आहे त्या विद्यार्थ्यांचा आम्ही पूर्ण वर्षभराचं शैक्षणिक खर्च आम्ही उचलणार आहे व आम्ही शिक्षणासाठी एक हात मदतीचा हा उपक्रम आम्ही मंद्रुप गावात राबवत आहोत. त्यामधील हा आमचा चौथा उपक्रम आहे. पहिल्या उपक्रमात आम्ही मंद्रुप गावात 1000 वह्यांचं वाटप केलं, त्यानंतर प्रिंटर भेट दिलं, तिसऱ्या उपक्रमात आम्ही क्रीडा साहित्य वाटप केलं आणि आज हा आमचा चौथा उपक्रम. यामध्ये आम्ही 20 विद्यार्थ्यांचं शैक्षणिक खर्च उचलत आहोत. असे आम्ही उपक्रम राबवत गेलो आहोत. फाउंडेशनची स्थापना होऊन 2 वर्ष झालं. या गेल्या 2 वर्षात आम्ही मंद्रुप गाव आणि तालुक्यामध्ये सामाजिक क्षेत्रात काम करत आहोत. त्यामध्ये आम्ही रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, शेतकरी मेळावा, वृक्षारोपण, आरोग्य शिबिर, स्वच्छता अभियान असे खूप सारे उपक्रम राबवत गेलो आहोत. त्याचबरोबर आम्ही निराधार लोकांना चादर वाटप असतील, त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करणे, त्यांना फराळ वाटप करणे, ऊसतोड कामगारांसोबत दिवाळी साजरी करणे, त्यांना नवीन कपडे वाटप करणे असे देखील उपक्रम राबवले. कोविडमध्ये लसीकरण घेणे असेल, आरोग्य शिबिर अंतर्गत आम्ही आभा कार्डचे वाटप असेल, आयुष्यमान कार्ड काढून देणे असेल, असे देखील उपक्रम राबवले. मतदान कार्ड नवीन नोंदणी करणे, दुरुस्ती करणे असे देखील उपक्रम राबवले आहोत. मंद्रुप गावात तालुक्यामध्ये आम्ही निर्माल्यदान चळवळ उभा केली. त्याद्वारे आम्ही मंद्रुप गावामध्ये जवळपास 400 किलोचं निर्माल्य गोळा करून त्याचं खत तयार करण्याची प्रोसेस चालू आहे. त्यामुळे मंद्रुप गावामधील जे जलप्रदूषण होणार आहे ते रोखण्यासाठी आम्ही थोडंसं हातभार लावत आहोत. असेच काही विधायक उपक्रम आम्ही येणाऱ्या काही वर्षात राबवत जाणार आहोत. त्यासाठी जे काही सहकार्य करत आहेत त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.